बाळाच्या वरचा आहाराचा जर्नी म्हणजेच कॉम्प्लिमेंटरी फीडिंगचा जर्नी आपण चालू करत असतो. परंतु हा चालू करत असताना केलेल्या काही चुकांमुळे त्याचे परिणाम आपल्याला पुन्हा भविष्यात भोगावे लागतात. म्हणजेच काय की बाळं पिकी ईटर्स होतात, म्हणजे मला हा पदार्थ खायचा आहे, तो पदार्थ नको आहे, अशा प्रकारे त्यांच्या वेगवेगळे डिमांड्स चालू होतात. याच्याशिवाय आत्ता मी माझ्या क्लिनिकमध्ये बघते तर 10 पैकी 7 ते 8 मुलं ही चावूनच खात नाहीत. प्रत्येक वेळी त्यांना मॅश केलेलं किंवा पातळ प्युरीचे पदार्थच द्यावे लागतात आणि हे प्रमाण अगदी 4 ते 5 वर्षे वयोगटांमधल्या मुलांमध्येही दिसून येतं. याशिवाय मुलांना प्रत्येक वेळी फीडिंग करताना मोबाईल हवा असतो. मोबाईल असेल, काहीतरी कार्टून किंवा काहीतरी दाखवलं तरच ती मुलं खातात. तर हे सगळं कशामुळे होतं? तर याचं उत्तर दडलं आहे की कॉम्प्लिमेंटरी फीडिंग म्हणजे वरचा आहार चालू करताना आपल्याकडून नकळत होणाऱ्या काही चुका. एक आई म्हणून आणि एक डॉक्टर म्हणून मला तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नॉर्मली काय होतं की 6व्या महिन्यामध्ये आपण बाळांना जेव्हा खायला चालू करतो तेव्हा प्युरीचे पदार्थ देतो आणि त्याच्यानंतर आपल्याला त्या प्युरीचं थोडंसं सेमी सॉलिड म्हणजे कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट घट्ट करत जायचं असतं आणि 9व्या महिन्यापासून आपल्याला त्यांना फिंगर फूड्स द्यायचे असतात. हे ट्रान्झिशन आपण योग्य प्रकारे केलं गेलं नाही तर मात्र मुलं चावायला नको म्हणतात आणि याचे त्रास आपल्याला ती मुलं 3-4 वर्षाची झाल्यानंतर खूप जास्त जाणवायला लागतात. या फेजमध्ये मी एक स्टडी केला की जेवढ्या मुलांना जे माझ्या क्लिनिकमध्ये येणारी छोटी मुलं होती त्यांच्या आयांकडून काही प्रश्नावली लिहून घेतल्या आणि त्याच्यामध्ये त्यांच्या कॉम्प्लिमेंटरी फीडिंगच्या जर्नीचे काही प्रश्न विचारले. याच्यामध्ये मला एक गोष्ट आढळून आली आणि ती सगळ्या मदर्समध्ये एक समान आहे, ती म्हणजे एका गोष्टीचा वापर. आणि ती गोष्ट कोणती आहे तर ती गोष्ट म्हणजे मिक्सर. हो, तुम्ही कधीही बाळाचा कॉम्प्लिमेंटरी फीडिंगचा जो जर्नी आहे त्याच्यामध्ये एकदाही मिक्सरचा वापर करू नका. मी अतिशय कळकळीची विनंती करून तुम्हाला सांगत आहे, कारण आपण घाई गडबडीमध्ये किंवा बाळाला एखादाही जास्त मोठा घासामध्ये एखादा सेमी सॉलिड पार्टिकल जाऊ नये म्हणून मिक्सरचा वापर करतो आणि त्यांना प्युरीड फूड द्यायचा प्रयत्न करतो. याच्यावेळी आपल्याला खूपदा टेन्शन असतं की एखादा सॉलिड पदार्थ चुकून बाळाने गिळला गेला किंवा तो ॲस्पिरेट झाला तर बाळाला जास्त त्रास होऊ शकतो. हो, हे अगदी बरोबर आहे, परंतु याच्याऐवजी तुम्ही जी बाजारामध्ये गाळणी मिळते त्याच्यामध्ये मॅश करून हे पदार्थ वापरू शकता. ज्या पद्धतीने मी सांगितलं की जी मुलं चावत नाहीत त्यांची सुरुवात ही या मिक्सरच्या वापरामुळे झालेली आहे. 10 पैकी 9 मदर्सनी मिक्सरचा वापर केला होता.
परंतु जी मुलं चावतात त्यांच्या मदर्सनी मिक्सरचा वापर केलेला नव्हता, त्यांनी हाताने किंवा गाळण्यानी मॅश केलेले पदार्थ आपल्या मुलांना दिले होते. अगदी पहिल्या दिवसापासून म्हणजे 6 महिन्यानंतर जेव्हा तुम्ही फीडिंग स्टार्ट कराल त्या दिवसापासून तुम्ही मिक्सरचा वापर अजिबात करू नका. हातानी किंवा गाळणीने मॅश केलेलेच पदार्थ वापरा. अशाच हेल्पफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी Dr Mommy चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.